येथे ही घोषणा केली. गेल्या वर्षी जागतिक आदिवासी दिनानिमित्त स्थापन करण्यात आलेल्या जयपाल ज्युलियस हन्ना साहित्य पुरस्कार हा भारतातील कोणत्याही आदिवासी भाषेत लिहिलेल्या तीन मूळ कलाकृतींना दिला जातो. प्यारा केरकट्टा फाउंडेशनच्या वंदना टेटे यांनी सांगितले की या पुरस्कारासाठी अनेक प्रवेशिका होत्या. त्यापैकी ज्युरींनी महाराष्ट्रातून कवी संतोष पावरा यांच्या हेमटू अतिक्रमण आणि पश्चिम बंगाल येथील डॉक्टर पूजा प्रभा एक्का यांची निवड केली. तर अरुणाचल प्रदेश येथील डॉक्टर तुनुड ताभेड यांच्या कविता संग्रहास यंदाचा हा अवॉर्ड जाहीर झाला आहे. श्रीमती टेटे म्हणाल्या की या तिन्ही रचना भारतातील आदिवासी समाजाची अभिव्यक्ती मोठ्या कलात्मतेने आणि सौंदर्याने मांडल्या आहेत. हे आशादायक अभि भविष्यातील.